SHRIRAMPUR सहाय्यक निबंधक यांच्याकडून विधवा महिलेशी असभ्य वागणूक. परिसरातील अनेकांनी मांडल्या सहाय्यक निबंधाबद्दल अनेक तक्रारी. SHRIRAMPUR येथील अंबिका महिला पतसंस्थेच्या मनमानी कारभार विरोधात तसेच ठेव, कर्ज, खातेदार इत्यादी आवश्यक माहिती न मिळाल्याने व देण्यास टाळाटाळ करीत असल्याने सोळा ऑगस्ट रोजी SHRIRAMPUR येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर श्रीमती शीतल गोरे व सहकारी यांनी प्रहार जनशक्तीच्या वतीने आमरण बेमुदत उपोषण करण्यात आले होते. त्यावेळी तहसीलदार मिलिंदकुमार वाघ, सहाय्यक निबंधक संजय रुद्राक्ष व उद्योजक अशोक कानडे यांच्या मध्यस्थीने अंबिका महिला पतसंस्थेच्या कारभाराची चौकशी करून पंधरा दिवसाच्या आत कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्याचे उपोषण स्थगित करण्यात आले होते. त्यानंतर चार महिन्यात कारवाई न झाल्याने श्रीमती शीतल गोरे यांनी SHRIRAMPUR सहाय्यक निबंधक संजय रुद्राक्ष यांच्याकडे चौकशी करण्यासाठी गेले असता त्यांच्याशी उद्धट भाषा वापरून अहवाल पाहिजे असल्यास सायंकाळी पाच वाजेपर्यंत थांबावे लागेल, अहवाल तयार असताना असा त्रास संजय रुद्राक्ष यांनी दिला. तसेच पाच वाजता देतो, त्याबद्दल लेखी पत्र द्या अशी विचारणा केली असता दोन वाजता देतो असे सांगितले. त्याचे अधिकृत छायाचित्रण करीत असताना गोरे यांचा मोबाईल हिसकावून घेतला व अन्य प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न केला. अंबिका पतसंस्थेने सहाय्यक निबंधक यांच्याकडे चुकीची माहिती दिली, त्यावर रुद्राक्ष यांनी कोणतीही कारवाई केली नाही. पतसंस्थेची प्रत मिळाली असता व उपोषणाच्या वेळी दिलेल्या सर्व कागदपत्रांप्रमाणे योग्य चौकशी न केल्याचे दिसले. त्यामुळे चिडलेल्या गोरे यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टी महाराष्ट्र राज्य संस्थापक जितेंद्र भावे यांच्याशी न्यायासाठी संपर्क साधला व त्यांनी लगेच SHRIRAMPURला येण्याचे ठरवले व व्ही I P guest हाऊसला सदर पतसंस्थांकडून अनेकांना होणारा त्रास व सहाय्यक निबंधकाकडून होणारा त्रास याबाबत अनेक नागरिक विविध प्रश्न तक्रारी घेऊन उपस्थित झाले. भावे यांच्यापुढे तक्रारीचा पाढा वाचला. सर्वांच्या तक्रारीनुसार भावे व अन्यायग्रस्त यांनी लगेच SHRIRAMPUR सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयाकडे धाव घेतली. प्रत्येकाच्या तक्रारीबाबत विचारणा केली. तसेच श्रीमती शीतल गोरे यांची कागदपत्रे पुन्हा रुद्राक्ष यांना दाखवली व चार पाच वर्षाचे ऑडिट अहवाल दाखवले असता कारवाई न करण्याचा हेतू काय असा प्रश्न जितेंद्र भावे यांनी विचारला. तसेच प्रत्येकाने रुद्राक्ष यांच्याबद्दल तसेच नरहरी पतसंस्था, चौडेश्वरी पतसंस्था, ज्ञानराधा, खानापूर व्यापाऱ्यांची फसवणूक आदी तक्रारी भावे यांच्यासमोर लाईव्ह प्रक्षेपणात मांडल्या.
प्रत्येकाची दखल घेतली जाईल व होणारे अन्याय दूर केले जातील असा विश्वास भावे यांनी संबंधितांना दिला. त्यांच्या दौऱ्याची माहिती गोरे यांनी व प्रसार माध्यमांनी दिल्याने अनेकजण उपस्थित होते. अशा सहाय्यक निबंधकाची तातडीने बदली करण्यात यावी अशी मागणी अनेकांनी केली व अंबिका पतसंस्थेवर सहाय्यक निबंधक यांनी कारवाई करावी. जितेंद्र भावे पुन्हा लवकर SHRIRAMPUR दौरा करणार असल्याचे शीतल गोरे यांनी सांगितले.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.